हर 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 दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा खूप खूप शुभेच्छा तुम्हाला खूप वेळ वाट बघायला लागलय माझ्या लाडक्या बहिणी उन्हात बसल्यात इकडे लाडके भाऊ आहेत त्या सगळ्यांना इथं येता येता एवढे कार्यक्रम होते त्यामुळे यायला उशीर झाला आणि तुम्हाला थांबावं लागलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो परंतु इथं आल्यानंतर अतिशय उत्तम चांगलं लहान मुलांसाठी महिलांसाठी ज्येष्ठ नागरिकांसाठी सगळ्यांसाठी एक उत्तम गार्डन उद्यान इथं आपल्याला पाहायला मिळतंय त्याचं आज लोकार्पण आपण केलेलं आहे यापूर्वी येण्याच्या अगोदर हिरानंदाने मिडोजमध्ये राजमाता जिजाऊंच्या नावाचं लोक उद्यान उद्घाटन केलं आहे एक ऑक्सिजन पार्क तिथं तयार झालेला आहे तिथं अन वन ची लागवड केली आहे आणि म्हणून इतर देखील एकनाथ अजून आपल्याला जेवढं झाडं लावता येतील तेवढी साईडनी लावा आणि आणखी याची हिरवळ वाढवा आणि आतमध्ये आल्यानंतर असं एक एक कुठला एरिया घ्या तिथे असं जंगल वाटलं पाहिजे अर्बन फॉरेस्ट लोकांना वाटलं पाहिजे शहरात जंगल डोंगरात गावात जंगल असतं पण शहरात जंगल आता मी जाऊन आलो तिथं शहरामध्ये जंगल पाहिजे आणि म्हणून जिथं जंगल तिथं ऑक्सिजन तिथं लोकांची तब्येत आरोग्य चांगलं राहणार आणि म्हणून इकडे झाडं भरपूर लावली आहेत आणखी झाडं लावा बांबूची लागवड नाही दिसत पुढे छोटे छोटे लागले बांबू ऑक्सिजन ज्यादा देतो ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड ज्यादा शोषून घेतो म्हणून बांबू हे आता औषधी झालेलं आहे आणि बांबू सगळ्या कामाला येतो कोणी मस्ती केली त्याला बांबू दाखवला तरी बस त्यामुळे <laughs> बांबू मध गमतीचा भाग जाऊ द्या पण बांबूमुळे आता आपण रत्नागिरीचं एअरपोर्ट जे आहे ना ते बांबू बांबूपासून करतो एअरपोर्ट बांबूपासून बांबूला आता आपण उद्योगाचा दर्जा दिलेला आहे आणि म्हणून या ठिकाणी मी आता आयुक्त आपल्याबरोबर होते गेल्या वर्षी मी त्यांना सांगितलं ला, दोन लाख झाडं लावा त्यांनी दोन लाख नऊ हजार गेल्या वर्षी एक लाख झाडं लावा सांगितलं ला, सव्वा लाख झाडं लावली यावर्षी दोन लाख झाडे लावा म्हणालो तर दोन लाख नऊ हजार झाडं लावली आणि म्हणून या संपूर्ण ठाणे शहरामध्ये हिरवगार आपल्याला दिसलं पाहिजे आणि बाजूला येऊरमध्ये मध्ये आपण गेलो की बघतो ना तिथं की इथल्यापेक्षा दोन तीन टे ते डिग्री टेम्परेचर कमी आहे तिकडं का तिकडे डोंगर तर आहेच पण मोठ्या प्रमाणावर झाडी आहे आणि म्हणून आता सध्या हे कधी पण पाऊस पडतोय मध्ये कधी पाऊस बघितला होता मे मध्ये कधी पाऊस बघितला होता मेला सुरू झाला तर अजून मध्ये चालू आहे तिकडं मराठवाड्यात पूर आला पूर परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला देखील आपण मदत दिली त्याच्या मागं आपण उभे राहिलो शिवसेना त्याच्या मागं उभी राहिली माहिती सरकार त्याच्या मागं उभी राहिली शेतकऱ्यांच्या डोळ्याचे अश्रूप आपण पुसले आणि म्हणून या ठिकाणी आज ग्लोबल वॉर्मिंग क्लायमेट चेंज हे जे, जे काय पर्यावरणाचा समतोल झाला आहे त्याचा समतोल करायचा असेल तर पर्यावरणाला आपण महत्त्व दिलं पाहिजे आणि म्हणून प्रत्येकाने एक पेड माके नाम मोदीजी म्हणाले एक पेड माके नाम बघा आता तुम्ही एक विद्यार्थ्यांनी दोन झाडं लावली पाहिजे आणि ती वाढवली पाहिजे जगवली पाहिजे जसं तीर्थरूप ज्ञानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान झाडं लावण्याचं काम करते आणि झाडं वाढवण्याचं काम करते आणि तसंच काम आपल्याला करायचं आहे आणि या ठाण्यामध्ये हे ठाणं बदलत आहे तुम्हाला मेट्रो कुठून जा मेट्रो मेट्रो अरे नाही इंटरनल आपली तुमच्या समोरून इथून नितीनवरून मेट्रो जाणार ती वडाळ्यावरून येणार ती मेट्रो इथून जाणार गायमुखवरून मीरा मीराबाईंदर बोरवली आणि आता आपण इंटरनल मेट्रो करतो आहे ती बावीस नंबरनी जाणार ना इंद्रानगर बावीस नंबर आणि तुम्हाला मेट्रो कधी स्वप्न बघितलं होतं तुम्ही मेट्रोचं पण ते प्रत्यक्षात आता मेट्रो येणार मेट्रो मी बैठो और मुंबई जाणार तो मुंबई बोरिवली जाणार बोरिवली चले जाइए आप आरामसे कंडिशन आणि आपण आता बोरिवली ठाणे टनेल पण करतोय तिथं दीड तास बोरवलीला दोन तास लागतात आता फक्त पंधरा ते वीस मिनटात ठाण्यातला माणूस बोरवली बोरवलीचा माणूस ठाणे रुपादेवीला गार्डन आहे सगळं क्लस्टर डेव्हलपमेंट आपण करतोय ही सगळी झोपडपट्टी चाळी यांचं क्लस्टर केल्यानंतर मोठे गार्डन आपण त्याच्यात करणार त्याच्यामध्ये पार्किंग होईल त्याच्यामध्ये क्लब हाऊस होईल त्याच्यामध्ये खेळायला म मैदान होईल तिथं हॉस्पिटल होईल सगळं अगदी नियोजित बद्ध असा शहराचा विकास क्लस्टरच्या माध्यमातून आपण करतोय आणि क्लस्टरचं पण काम सुरू झालेलं आहे म्हणून या सर्व लोकांच्या माझ्या आयुष्यामध्ये हे क्लस्टर आणि लोकांना चांगलं घर देण्याचं स्वप्न मी पाहिलेलं आहे या दिवशी तुम्हाला तुमच्या हक्काच्या घरामध्ये चांगल्या घरामध्ये जेव्हा तुम्हाला ती चावी मिळेल तो दिवस माझ्यासाठी सगळ्यात आनंदाचा दिवस आहे आणि अडीच वर्षाच्या काळात अनेक प्रकल्प आपण पुढे नेले मुख्यमंत्री होतो तेव्हा ल लाडकी बहिणी योजना पण केली इकडे लाडक्या बहिणी आहेत तुमच्या लाडक्या बहिणीने एकच सांगतो कुणी काही अफवा पसरवली काही खोटं दिशाभूल केली तरीसुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही त्यामुळे <प्राँणा> चिंता करू नका आणि आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा इथं इथं आरो प्लॅन टाकलेला आहे मला वाटतं पहिलं गार्डन म्हटलं आहे पहिला आरो प्लॅन्ट आहे लोकांना इथं इता येताना पिण्याचं शुद्ध पाणी मिळालं पाहिजे यासाठी ही काळजी घेतल्याबद्दल एकनाथ भोईर यांचं मी मनापासून अभिनंदन करतो त्यांना मनापासून त्यांच्या आपल्या सगळ्या टीमला शुभेच्छा देतो आणि सांगितलं नवीन करत तर पैसे मीच देतो तर तसं कोण आहे एक काय कुठून कुठून माझ्याकडून कधी पैसे आणले आणि मला माहीत नाही आता तिथं पण गेलो मी तर बघितलं तर पाच कोटी रुपये माझ्याकडून आणले मला माहीतच नव्हतं पण चांगली कामं होत्या योगा सेंटर आहे योगा सेंटर आहे लोकांचं आरोग्य तंदुरुस्त तब्येत चांगली राहिली पाहिजे करो योगा करो योग रहो निरोग फळ झालं नाही ती ऑक्सिजन जास्त देणारी झाड लावा आणि म्हणून सगळ्याच लाडक्या बहिणींना लाडक्या भावांना लाडक्या ज्येष्ठांना सगळ्यांना सुविधा इथं उपलब्ध केलेली आहे सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि दिवाळीच्या पण खूप खूप शुभेच्छा दिवाळी सुरू झालेली आहे फराळ बिराळ तुम्हाला मिळाला असेल आणि आता चांगली दिवाळी साजरी करा दिवाळीचं साहित्य भेटलं दिवाळीचं साहित्य हे आपला नियम आहे आणि म्हणून आपल्या सगळ्यांना आपण एक कुटुंब आहोत परिपा परिवार आहे आपला त्यामुळे सगळ्या परिवारातल्या लोकांची दिवाळी चांगली झाली पाहिजे आणि म्हणून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र